श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे आमचे राज्याचे अध्यक्ष चव्हाण साहेब, रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सर्व कार्यक्रम करतोय. आणि याच्यामध्ये एकच सांगेन की याच्यामध्ये, कारण बऱ्याच वेळेला वाटतं की शासकीय मदत आहे, पण शासकीय मदत आपण न घेता आज भारतीय जनता पार्टी आणि आपल्या सातारा इथल्या सर्वांनी मिळून आणि नक्कीच आपला मुलगा म्हणून आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं जी काही क्षमता, जी काही ताकद, जी काही कुवत माझ्यामध्ये आहे, त्या माध्यमातून आपण हा सर्व जो काही आहे तो साहित्याचा वाटप करतोय. आणि पुढे सुद्धा आम्ही अशाच पद्धतीनं मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम करत राहू. आपले सर्वांचे आशीर्वाद या कार्यक्रमाच्या निमित्तानं मोदीजींना मिळावेत, त्यांचं आयुष्य जे अजून वाढावं, आपल्या देशाला त्यांचं पंतप्रधानपदी असणारे जे काही नेतृत्व आहे ते देशाला कायम राहावं, ही शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं पंतप्रधान मोदीजींना आपण देऊया. आपल्या मुख्यमंत्र्यांना पण आपण सर्वांनी आशीर्वाद देऊया की आज त्यांनी सुद्धा आपल्यासाठी देवेंद्रजींनी अनेक योजना काढल्या, अनेक योजना राबवल्या, अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या मदती आपल्यापर्यंत थेट आता पोचायला लागल्यात. आणि त्यातनंच आज पक्ष म्हणून आम्ही हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी करतोय. पण आपली सर्वांचा आशीर्वाद देवेंद्रजी नेतृत्व आज ज्या पद्धतीनं, ज्या कर्तबगारीनं महाराष्ट्राला पुढे घेऊन राष्ट्राची प्रगती आज चालू आहे, ही नक्कीच देवेंद्रजींचं पण नेतृत्व आपल्या राज्याला कायम राहावं हा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या माध्यमातून द्यावा. सर्व माझ्या दिव्यांग बंधू भगिनींचं मनापासून आभार मानतो. आपण सगळेजण आला, आमच्या कार्यक्रमाला आपण उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आपला प्रतिसाद नसता तर हा कार्यक्रम आमचा यशस्वी झाला नसता, पण आपण तो प्रतिसाद आम्हाला दिला. आमची भारतीय जनता पार्टीची दिव्यांग विकास आघाडी आहे, त्यांच्या पण पदाधिकाऱ्यांच्या मनापासून आभार मानतो. त्यांनी सुद्धा नियोजनामध्ये आणि सगळं जे काही म्हणजे अनेक ठिकाणी होतात, पण आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या दिव्यांग आघाडीनं अगदी बारकाईनं काम केलं. खऱ्या अर्थानं जो गरजू दिव्यांग आहे, ज्याला आज खऱ्या अर्थानं ही मदत ज्याच्यापर्यंत पोचली पाहिजे, आज त्याला इथं आणणं, त्याला लाभार्थी म्हणून त्याचं नाव पुढं करणं किंवा त्याचं नाव जे असेल ते यादीमध्ये आणणं, हे सर्व जे आहे हे आमच्या या आघाडीमुळे झालं. आज आपण 50 इलेक्ट्रॉनिक सायकल वितरित करतोय. या सायकलला मकरंद भाऊ आम्ही मुद्दा म्हणून की म्हणजे क्वालिटी चांगली असावी, उगाच घेतली आहे, बंद पडली, मोडली असला प्रकार झाला नाही पाहिजे.
बोला.
त्याचा उल्लेख आम्ही केला. मी पण सांगितले की सातारमध्ये सुद्धा फिरताना हे चढाव.
हॅलो. गाड्या